एकोणीस आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हे त्यांनी भूषवलेलं आहे विधानसभा सदस्यत्व. त्यांचं सहकार क्षेत्रातील काम, मी इथे नवीन आहे पण इथे राहणाऱ्या तुम्हा सर्व लोकांना माहितीच असेल. मी आपलं थोडंसं त्यातले काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छिते. सुसज्ज ग्रंथालय, चोवीस तास रुग्ण वाहिका, पाणी अडवा पाणी फिरवा यासाठी जेसीबी सेवा, अशी अनेक कार्य त्यांच्या हातून घडलेली आहेत आणि घडत राहत आहेत. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या सगळ्या कार्यांमध्ये त्यांचा सहभाग असतो. राज्य व केंद्रशासित प्रदेश समित्यांचे त्यांचे सदस्य सदस्यत्व आहे. दोन हजार अकरा सालचा जाणीव पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. तेव्हा असे आपले सन्माननीय अतिथी आज आपल्याला मुख्य पाहुणे म्हणून लाभलेले आहेत, ते आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि एस पी आर जे कन्याशाला ट्रस्ट आणि पी एन जोशी कॉलेज यांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानते. मी त्यांची ऋणी आहे आजच्या कार्यक्रमाचं सन्माननीय मुख्य पद त्यांनी भूषवल्याबद्दल. पण आता इथे आपल्याला सामील झालेले आहेत आपल्या या कार्यक्रमात, त्याबद्दल त्यांचे स्वागत आहे. आमच्या पी एन जोशी कॉलेजतर्फे आणि आमचा आमची संस्था एस पी आर जे कन्याशाला ट्रस्ट या आमच्या कॉलेजतर्फे आणि आमच्या संस्थेतर्फे. माईक.
आपण आपल्या संस्थेची आणि संस्थेच्या सर्व कार्याची माहिती आम्हा पाचोरेकर जनतेला या ठिकाणी करून दिली. मी यानंतर माननीय आप्पासाहेबांना विनंती करतो की जे खेळाडू इतक्या लांबून प्रवास करून आपल्या गावात या ठिकाणी पोहोचलेले आहेत, या खेळाडूंचं आणि या खेळाडूंचे जे प्रमुख मार्गदर्शक आहेत असे संजय पाटील सरांचा आपण या पाचोरा शहराच्या वतीने, मतदारसंघाच्या वतीने आपण या सर्वांचं या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन, बुके देऊन त्यांचं स्वागत करावं. प्रमोद भाऊ जडे हे प्रातिनिधिक स्वरूपात ग्रुपच्या वतीने प्रशिक्षक संजय पाटील सर यांचं या ठिकाणी स्वागत करू इच्छित आहे. मी प्रमोद दादांना विनंती करतो की त्यांनी कृपया.
हे आपल्या पाचोरा महाविद्यालयाचे, एम एम महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि प्रसिद्ध त्या, त्या काळातले खेळाडू होते. आज मंचावर या ठिकाणी आपले सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक मालोजीराव भोसले सर हे सुद्धा उपस्थित आहे. सर सुद्धा प्राध्यापक संजय पाटील सर यांचा या ठिकाणी सत्कार आहे. गुरुच्या हातून शिष्याचा सत्कार या ठिकाणी होतोय. मी भोसले सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया प्राध्यापक संजय पाटील सर यांना या ठिकाणी सन्मानित करावं. सत्कार होणं, स्वागत होणं. मेंबर महिला भगिनी प्राध्यापिका आहे, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी आपले नाव मला पूर्ण कल्पना नाही, म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण सर्वजण एक एक येऊन आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. सत्कार करताय. यानंतर मीनाक्षी बेन मॅडम ताईंनी करावा. जयवंत चव्हाण विद्यार्थी प्रिय कर्मचारी. विजय गुरव साहेब हे पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी प्रमोद भाऊंनी करावा अशी विनंती आहे. गौरी देवरे, इशिता, दिव्या माने, महेक दामा, हिरल पटेल, रिया.
गुवाहाटी ते गेटवे ऑफ इंडिया इथपर्यंतच्या प्रवासातला हा आपल्या आजच्या या प्रवासाच्या निमित्तानं आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे गुरुवर्य प्राध्यापक भोसले सर, ज्यांनी म्हणजे आपल्या गावाचे सुपुत्र, ज्यांनी एक मोठं धाडस करून मला वाटतं दुसरा तिसरा राऊंड त्यांचा असेल, पहिले जम्मू म्हणजे काश्मीर ते कन्याकुमारी केलं आणि आता गुवाहाटी ते गेटवे ऑफ इंडिया असे आपल्या गावाचे सुपुत्र आदरणीय संजय पाटील सर, आपल्या नगरीचे माजी नगराध्यक्ष संजयजी गोहिल, सभापती गणेश पाटील, आमचे मित्र सुनील भाऊ मोर, चंद्रकांत दरवडे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे प्रमोद दादा, नमस्ते ग्रुपचे सर्व सन्मान्य सदस्य संजय पाटील सर आणि त्यांचे सर्व सन्मान्य सहकारी, शिक्षक बांधव, बंधू भगिनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं या तालुक्याचा आमदार म्हणून आपलं या शहरामध्ये मनापासून स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे तुमची संस्था देखील अभिनंदनास पात्र आहे की जी संस्था एवढं मोठं धाडस करून आपल्या शिक्षकांना एक अशा पद्धतीच्या पूर्ण भारत भ्रमणाचं परवानगी देते. कारण बऱ्याच संस्था अशा असतात की नको डोक्याला ताप, एवढा मोठा सत्तावीसशे किलोमीटरचा प्रवास करायचा आणि मध्ये जर का काही घटना घडली तर त्याला उत्तर देण्याचं काम खऱ्या अर्थाने संस्था चालक किंवा संस्थेला आहे. परंतु हा कुठलाही विचार न करता संस्था ज्या वेळेस अशा पद्धतीची परवानगी देतं, खरं म्हणजे ते अभिनंदनास्पद आहे, ते कौतुकास्पद आहे. आणि त्याचबरोबर मी या विद्यार्थिनींच्या पालकांचं मनापासून अभिनंदन करतो की या पंधरा सोळा सतरा अठरा वर्षाच्या मुलींना आई वडिलांनी पूर्ण भारतभराच्या म्हणजे जवळपास अडीच तीन हजार किलोमीटरच्या सायकलवर प्रवासाकरता कशा कशा प्रकारचे राज्य आहे, कुठल्या कुठल्या प्रकारचे जिल्हे तुम्ही पाहिले, कुठल्या प्रकारचे तालुके पाहिले, त्या तालुक्यातले कसे गावं पाहिले, त्यांची संस्कृती, त्यांचं वागणं, हा कुठल्याही प्रकारचा विचार न करता आपल्या पालकांनी या सगळ्या तरुणींना, विद्यार्थिनींना अशा पद्धतीने या प्रवासाला पाठवणं हे खरं म्हणजे एक मोठं धाडस आहे आणि ते धाडस त्या पालकांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचं देखील मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो.
आज मला निश्चितपणे आनंद होतोय की आमचा मित्र संजय पाटील सर यांनी आज दुसऱ्या तिसऱ्यांदा हा प्रवास केलेला आहे. त्यांच्या समवेत आपण सगळेजण आहात आणि या सगळ्या शिक्षकांनी देखील आपलं सगळं घरदार सोडून एवढा मोठा प्रवास करणं ही इतकी साधी सोपी गोष्ट नाही. म्हणजे आम्ही नुसतं इथून पंढरपूरची पायीवारी निघाली तरी अनेक घटना आम्हाला पाहायला मिळतात, परंतु तुम्ही सुदैवाने परमेश्वराच्या कृपेने आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने एवढा मोठा जवळपास पंच्याऐंशी टक्के प्रवास तुमचा या पाचोऱ्यापर्यंत कंप्लीट झालेला आहे. मी तुमचं अभिनंदन करत असताना तुमचं भविष्यातल्या ह्या पंधरा टक्के प्रवासाचं प्रवासाच्यासाठी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. आज कुठलीही विघ्न न येता एक अतिशय आनंदाने आपण या ठिकाणी आलात. खरं म्हणजे मी गाडीतून आल्यानंतर मला असं वाटत होतं की सगळ्यांचे चेहरे असे आवरलेले असतील, कारण जवळपास दोन अडीच हजार किलोमीटर प्रवास केल्यानंतर दररोज शंभर सव्वाशे किलोमीटर आपण सायकलीवर चालता. आम्ही नुसतं सकाळी दोन तास ग्राउंडवर गेलो तरी घरी जाऊन पाय दुखतो, परंतु इथे आल्यावर तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की यांचं काही झालंच नाही, म्हणजे हे कुठून आले ते आत्ताच काहीतरी तयारी करून जात आहेत की काय असं वाटतंय. त्याच्यामुळे इतके खुश, इतके फ्रेश चेहऱ्यावर चेहऱ्यामध्ये मला असं वाटलं. मी संजय पाटलांना सांगितलं आल्याबरोबर की एखाद्या मॉलिशवाल्याला बोलवू का, परंतु तशी कुठलीच परिस्थिती या ठिकाणी दिसली नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, तो उत्साह या ठिकाणी पाहायला मिळाला. खरं म्हणजे हे जे काही धाडस तुमचं आहे हे आपल्या जीवनासाठी अत्यंत महत्वाचं आहे. हे एकदा धाडस एखादा विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, आपल्या जीवनामध्ये जेव्हा एकटा बाहेर पडण्याचं धाडस करतो त्यावेळेस निश्चितपणे यश त्याच्या पाठीमागे असतं, याच्यात कुठल्याही प्रकारची माझ्या मनामध्ये शंका नाही. कारण आज तुम्ही जर का पाहिलं तर आमचे संजय पाटील सर खेळाडू होते. सरांनी सांगितलं आम्ही सगळेजण विद्यार्थी त्यांच्या जीवनामध्ये खेळाडू घडलेलो. छोटंसं गाव सोडून मुंबईला जाण्याचं धाडस केलं आणि आज तेच धाडस त्यांना कामी येत आहे की ते आज भारत भ्रमण सायकलीवर करताय. हेच धाडस तुम्ही बाहेर जाऊन करताय. त्याच्यामुळे आयुष्यात या सगळ्या विद्यार्थिनींना मला असं वाटतं की कधीही कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही, यात माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आज आपण इथपर्यंत आलात, तुमच्या सगळ्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था करणं हे खरं म्हणजे आमची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. उद्या देखील आपण नांदगावला आपला मुक्काम आहे, तिथेही माझेच मित्र आदरणीय सुहास अण्णा कांदे साहेब आहेत, त्यांच्याशी देखील राजूनी मला सांगितलं, आपण त्यांच्याशी बोललेलो आहे. त्याच्यामुळे उद्याची देखील व्यवस्था नांदगावमध्ये आपली होणार आहे. तुमचं जर आणखी सांगितलं तर तिथेही होईल, पण नांदगावपर्यंत मला प्रवास तुमचा नक्की.
निश्चितपणे नांदगावचा प्रवास आपला उद्याचा देखील अशाच पद्धतीने सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी करूया. त्याच्यामुळे त्यात कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही. पण खरोखर म्हणजे हे जे काही हा तुमचा प्रवास आहे ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्डचा काय आहे मला आता सांगता येणार नाही, परंतु ग्रीनिज बुक काय म्हणेल याच्याही पेक्षा मी निश्चितपणे हा जो काही तुमचा सगळ्यांचा प्रवास किंवा या संस्थेचं नाव, या तुमच्या ट्रस्टचं नाव हे वाखाणण्याजोगं आहे. त्याच्यामुळे हा सगळा प्रवास मी कुठल्याही परिस्थितीत या राज्याचे मुख्यमंत्री की जे आपण सगळेजण ओळखतो आहोत की ज्यांनी या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीचं कार्य या महाराष्ट्राच्या जनतेसाठी केलं त्यांच्यापर्यंत हा तुमचा सगळा प्रवास मी निश्चितपणे निश्चितपणे पोहोचून तुमचं कौतुक कसं करता येईल हा करण्याचा प्रयत्न मी आपल्या शाळेचा, आपल्या सर्व शिक्षक बांधवांचा आणि या विद्यार्थ्यांचा, कारण मी देखील मागच्या वीस पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे, पण राजकारणातले जे वेगवेगळे अनुभव असतात मला वाटतं माझ्या जीवनातला हा पहिला अनुभव आहे की ज्यांनी अडीच तीन हजार किलोमीटर प्रवास करण्याचा संकल्प केला आणि तो पूर्णपणे आपण इथपर्यंत आणलेला आहे. हे निश्चितपणे कौतुकास्पद आहे आणि ते कौतुक नुसत्या आमदारांकडून नाही, नुसत्या त्या प्रवासामध्ये मिळालेल्या सगळ्या मित्रांकडून नाही, तर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून सुद्धा व्हावा असं निश्चितपणे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. आणि तो कौतुक या सगळ्या या तुमच्या प्रवासाचं कौतुक या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांकडून होईल अशी एक ग्वाही मी आपल्याला या निमित्तानं मी देतो. मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आणि कौतुक करत असताना जो पुढच्या चार पाच दिवसाचा प्रवास आहे त्याला मनापासून शुभेच्छा देतो की इथपर्यंत झालेला प्रवास हा निर्विघ्न झाला, असाच प्रवास आपला थेट गेटवे ऑफ इंडियापर्यंत हो अशा पद्धतीच्या शुभेच्छा आपल्याला देतो. प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना, सगळ्या माझ्या या सगळ्या तरुण मैत्रिणींना, विद्यार्थिनींना मनापासून आपल्या भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद.